यानंतर बातमी पुण्यातलीच आहे. पुण्यामध्ये पहिल्या लॉकडाऊन दरम्यान रस्त्यावरील भिकारी आणि बेघर मजुरांची पालिका निवारा केंद्रात राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळच्या लॉकडाऊनमध्ये या उपेक्षित घटकांचा साधा विचार सुद्धा झालेला दिसत नाही. या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
लॉकडाऊनमध्ये सर्वाधिक हाल कोणाचे होत असतील तर ते रस्त्यावरचे भिकारी आणि बेघर मजूर. खरं तर आत्ता आपण बाजीराव रोडवरती आहोत, इथे हे भिकारी नाहीत, हे सगळे बेघर मजूर आहेत. म्हणजे कुणी उस्मानाबाद, कुणी सोलापूर, कुणी बार्शी, कुणी नांदेड, असं इकडनं तिकडनं सगळे मजूर आलेले आहेत. पण अचानक दुसरं लॉकडाऊन सुरू झालं पुण्यामध्ये आणि पुन्हा या सगळ्या मजुरांना रस्त्यावर यावं लागलं. खरं यांची इच्छा नाही, हे काम करून दिवसभर कुठेतरी रोजाने काम करून खाणारी सगळी मंडळी आहेत. पण लॉकडाऊन सुरू झाल्यामुळे हाताला काम नाही, त्यामुळे करायचं काय, म्हणून हे सगळे बाजीरावरच्या ह्या चौकात आलेत. यांना संध्याकाळी कोणतरी एखादी सामाजिक संस्था खायला आणून देते, पण त्यांचे राहायचे खूप आलेत. मला सांगा, मागच्या लॉकडाऊनमध्ये तुमची सोय झाली होती, पण ह्यावेळेस काय झालं होतं?
हो, आमच्या शाळेमध्ये यंदा काय नाही आमची सोय झालेली, तर आम्हाला असं वाऱ्यावर उघड्यावर बसायला लागलं.
असे किती जण आहेत तुम्ही?
आहे दादा, कमीत कमी दोन अडीचशे जण आम्ही आहेत.
ओके, कुठून आला तू?
मी इकडचा मुळशीतला आहे.
नाही पाहिलं, हे अगदी Pune जिल्ह्यातलेच आहेत. आता हे काका तर खरं तर सोलापूरवरनं आलेले आहेत, बार्शीचे तिकडनं. मला सांगा, पहिल्या लॉकडाऊनमध्ये तुमची सोय झाली होती,
हो, झाली होती.
ह्यावेळेस काय झालं मग?
काय जेवण वगैरे नीट नाही आणि खाण्यापिण्याचे हाल झाले. कामधंदा जर ह्या लॉकडाऊन दिला हां तर कशाला इथे यायची गरज आहे?
कोणी काय स्वतःहून येऊ इच्छित नाही.
नाही, आपल्याला काही गरजच नाही ना. आपण कधी असं हेच नाही ना केलं.
तुमची शासनाकडे काय मागणी आहे?
खायचे बा शासनाने लॉकडाऊन बंद करायला पाहिजे आणि कामधंदा हे ते आम्हाला द्यायला पाहिजे.
आम्हाला हाताला एकदम द्यावं, हाताला काम धंदा द्यावा.
काय?
तू कुठून आला बाबा?
मी बीड जिल्ह्याचा आहे सर, बीड जिल्ह्याचा आहे.
इथं कधी बसून राहतो?
इथं आता लॉकडाऊन जसं पडलं तसं इथंच आहे.
इथं खायला मिळतं का?
सुरुवातीच्या एक दोन महिने जेवण वगैरे देत होते लोक, परंतु त्यानंतर जेवण वगैरे येणं कमी झालं, लोकांनी पण वाटणं बंद केलं.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटेसह चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.
यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat.
ची नोकरीही करतात. पण शिक्षणाची आवड असल्यानं त्यांनी नोकरीतच समाधान मानलं नाही. दहावीपर्यंत शिक्षण नसल्याची खंत त्यांना शांत बसू देत नव्हती. त्यामुळे मुली दहावीला असतानाच त्यांनीही दहावीला प्रवेश घेतला. दहावीत तिघी मायलेकी पास झाल्या. दहावीत कल्पना यांना सत्तावन्न टक्के गुण मिळाले. तर दहावीनंतर कल्पना यांनी मुलींसोबत पुन्हा कॉलेजला प्रवेश घेतला. बारावीत त्यांना अठ्ठावन्न टक्के गुण मिळाले. शिक्षिका होऊन मुलांना शिकवण्याचं कल्पना यांचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी त्यांना उच्च शिक्षणही घ्यायचंय.
बहुत अच्छा लग रहा है मेरे बेटे के साथ पढ़ाई करके, क्योंकि मैं पढ़ती तो बच्चों को बच्चों को लगना होगा मेरी माँ पढ़ रही तो मैं क्यों नहीं पढ़ूँ, और मेरी माँ भी जॉब कर रही तो मैं क्यों नहीं करूँ। इसलिए वो उसको उम्मीद मिलने के लिए मैं अभी जिद से उसके साथ ही पढ़ूँ।
परिस्थितीमुळे अनेकांना शिक्षण घेता येत नाही, पण इच्छा असेल तर मार्ग निघतोच, हेच कल्पना मांडले यांनी त्यांच्या यशातून दाखवून दिलंय. हैदर शेखसह bureau report, news eighteen Lokmat, Chandrapur.
corona मुळे सध्या सिनेमांचं चित्रीकरण बंद आहे आणि या सगळ्यामध्ये अभिनेता सलमान खान आपल्या शेतामध्ये काम करताना दिसतोय. शेतात काम करतानाचा सलमान खानचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या प्रचंड व्हायरल झालाय. या काही घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.